काश्मीर दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली. सैनिकी परंपरा असलेल्या टाकळी गावात पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यात आला आणि यावेळी माजी सैनिक आणि ग्रामस्थांनी कॅन्डल मार्च काढून हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी दहशतवाद्यांना पाठिंबा देणाऱ्या पाकिस्तान देशाविरोधात घोषणा देण्यात आल्या. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला आहे, ज्यामध्ये बहुतेक पर्यटक होते आणि हा दोन हजार एकोणीस नंतरच्या प्रदेशातील सर्वात घातक हल्ल्यांपैकी एक मानला जातो. यामुळे सर्व स्तरातून व्यापक संताप आणि निषेध व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी माजी सैनिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आम्ही जाहीर निषेध करतो, कारण टाकळी गावातल्या अठरा जवानांनी हा देश संरक्षित ठेवण्यासाठी आणि काश्मीर संरक्षित ठेवण्यासाठी आपल्या जीवाचं बलिदान दिलं आणि आज तीनशे सत्तर हटवल्यानंतर काश्मीर प्रगती करत असताना आज अडीच हजार पर्यटक तिकडे जात असताना पर्यटकावरती भ्याड हल्ला करून काश्मीरची अर्थव्यवस्था परत पूर्वपदावर आणण्यासाठी पाकिस्ताननं हा जो डाव रचला त्या डावाचा आम्ही जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. काश्मीरांच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, काश्मीरांच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. भारत माता की जय, भारत माता की जय.
Bureau report, S B N Marathi, सैनिक टाकळी.